नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आहे Kia Seltos H T K optional variant. या गाडीचा पूर्ण walk round review, drive review मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही पेट्रोलमध्ये आहे आणि जेव्हा एच टी के ऑप्शनलची गोष्ट येते, ती फक्त तुम्हाला आहे ना मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये मिळते, मग पेट्रोल असो किंवा डिझेल असो. पेट्रोलची प्राईस आहे बारा लाख सत्तावन्न हजार रुपये एक्स शोरूम आणि मॅन्युअल डिझेलची प्राईस आहे चौदा लाख रुपये नियर अबाउट. एक्झॅक्ट प्राइसिंग खाली तुम्हाला मिळेल. या गाडीमध्ये सगळ्यात प्रथम काय सांगायचं झालं तर अशा प्रकारचे तुम्हाला कीज मिळतात. याच्यामध्ये ना कम्प्लीट रिमोट की मिळते. बारा लाख सत्तावन्न हजारामध्ये रिमोट स्टार्टचं फीचरसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. Lock, unlock, remote start and boot open करायला बटन मिळणार आहे. प्रीमियम रिमोट की इथे मिळते. समोरून जर तुम्ही पाहाल तर असं कियाचं ब्रँडिंग आहे. एल ई डीजमध्ये या डी आर एल पाहायला मिळतात. याच्यामध्ये मला प्रोजेक्टरमध्ये हेडलाईट्स, एल ई डीजमध्ये इंडिकेटर, फॉग लॅम्प्स याच्यात मिळत नाहीत मित्रांनो, पण रिक्वेस्ट सेन्सरचं पुढचा तुम्हाला ना इथे पाहायला मिळतात. सोबतच हा जो ग्रिल आहे ते अतिशय खूप चांगले मित्रांनो इथे आपल्याला पाहायला मिळते. जर साईडहून यायचं बोलला तर साईडहून या तर एकशे नव्वद एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबत सोळा इंचाचे ॲलॉयज मिळतात. डायमंड कट ॲलॉयचा जमाना आहे, पण हे ॲलॉयज मला खूप आवडतात. या साईडला या, हां, एल ई डीजमध्ये तुम्हाला इंडिकेटर ओ आर व्ही एमवर रिक्वेस्ट सेन्सरचं बटन इथे पाहायला मिळणार आहे. वर तुम्हाला रूफ रेल्स आहेत आणि इथे शार्कफिन अँटिनासुद्धा इथे पाहायला मिळतो मित्रांनो. यासोबत खाली क्लॅडिंग मिळते, चारी बाजूला ब्लॅक क्लॅडिंग इथे आपल्याला मिळते. आणि या गाडीची खासियत काय माहिती आहे, चारी टायरला डिस्क ब्रेक ऑफर करण्यात आलेले आहेत. एच टी के ऑप्शनल बारा लाख सत्तावन्न हजारात काय पाहिजे? जर तुम्ही पाठीमागे बघाल, ठीक आहे, तर या एल ई डीजमध्ये तुम्ही इथे टेल लाईट्स पाहताय. Okay, wiper, washer, defogger बारा लाख सत्तावन्न हजार रुपये तुम्हाला कोण देणार आहे? सोबतच हाय माउंटेड स्टॉप लॅम्प, याला ओपन करायला सुद्धा ऑप्शन दोन आहेत. याच्यावर बटन दिले, दाबा तुम्ही, ओपन होणार आहे किंवा नॉर्मल ओपन करा. एल ई डीजमध्ये टेल लाईट्स आहेत. चारशे तेहतीस लिटरचा बूट स्पेस आहे मित्रांनो. याच्यामध्ये लॅम्पसुद्धा इथे दिलेले आहे. सोबतच मित्रांनो या गाडीमध्ये तुम्हाला इथे बघू शकता सोळा इंचाचे नॉर्मल व्हील्स दिलेले आहेत, जे तुम्ही टायर रोटेशनला नक्की यूज करू शकता. ग्रॉसरी हुक दोन्ही बाजूला मिळतात आणि ample amount of boot space याच्यात देण्यात आलेला आहे, जो इनफ आहे तुमच्या सिंगल फॅमिलीसाठी. आता पाठीमागची रिव्हर्सची लाईटसुद्धा याच्यात मिळते मित्रांनो. रिव्हर्सचे सेन्सर दिले आहेत, पॅ कॅमेरासुद्धा इथे आपल्याला देण्यात आलेला आहे. म्हणजे बारा लाख सत्तावन्न हजार रुपयात काय काय आपल्याला पाहिजे मिळतं ते तुम्हाला कळणार आहे. सोबत या इकडे या मित्रांनो, इथून तुम्ही फ्युएल टाकू शकता. हे पेट्रोल व्हेरियंट आहे. तर मित्रांनो दीड लिटरचं नॅचरली ॲस्पिरेटेड हे पेट्रोल इंजिन आहे, जे एकशे पंधरा बी एच पी, एकशे चौदा बी एच पी आणि जवळजवळ एकशे पंचेचाळीस एन एमचं टॉर्क जनरेट करतं. कंपनीचं क्लेम मायलेज आहे सतरा पूर्णांक नऊ किलोमीटर पर लिटर आणि या गाडीला इन्सुलेशन नाही आहे. गाडीचं जे इंजिन आहे खूप super refined, silent, successful engine आहे. क्रेटामध्ये सुद्धा हेच इंजिन पाहायला मिळतं. अ, काल मी या गाडीचं मायलेज पण काढलेलं आहे. सातारा ते मुंबई दोनशे सत्तर किलोमीटर गाडी चालवली. अठराचं या गाडीनं मायलेज दिलेलं आहे. ऐंशी ते शंभरचं स्पीड जवळजवळ आपण या गाडीवरून स्पीडनं गाडी चालवत होतो. तर जर तुम्ही कमी रनिंगसाठी बघताय तर हे इंजिन तुमच्यासाठी असणार आहे एक रिलायबल, रिफाईंड, सक्सेसफुल इंजिन. मित्रांनो, अ, या गाडीमध्ये बारा लाख सत्तावन्न हजारात काय काय इंटेरियरमध्ये फीचर्स मिळतात त्याच्याबद्दल सांगतो. अतिशय व्हॅल्यू फॉर मनी ही गाडी आहे. Engine start stop button, traction control, auto idle start stop, headlamp लेवलिंगचं button याच्यामध्ये मिळत आहे. सोबत या साईडला तुम्ही बघितलं ते सगळे इल्युमिनेटेड बटन्स आहेत. ओके, हे जे मिरर आहे तो फक्त ॲडजस्टेबल आहे, फोल्डेबल इलेक्ट्रिकली मिळत नाही. इवन दो ठीक आहे, ॲडजस्टेबलचा ऑप्शन आहे. आता गाडी स्टार्ट करून दाखवतो तुम्हाला. ही अशी गाडी मित्रांनो स्टार्ट होते. याच्यामध्ये खासियत काय आहे, क्रूज कंट्रोलचं ऑप्शन आहे. सगळे स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स इथे मिळतात. क्रूज कंट्रोल बघा इथे दिलेला आहे. सोबत या साईडला बघा ऑटोमॅटिक हेडलाईट्स मिळत आहेत. ठीक आहे, हा डिजिटल क्लस्टर आहे. क्लस्टरमध्ये सुद्धा तुम्हाला इथे तीन थीमचं ऑप्शन आहे. ओके, टोटल टोटल तीन थीम्स याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. क्लस्टर बघा, cluster themes total A, B आणि सी, जी तुम्हाला आवडेल ती तुम्ही ठेवू शकता मित्रांनो. मॅन्युअल ट्रान्समिशन, लेफ्ट साईडला वायपर कंट्रोल्स आहेत. या साईडला बघा नियर अबाउट सात इंचाची टचस्क्रीन आहे जी सुंदर आहे. त्याचा रिव्हर्सचा कॅमेरा बघू शकता, क्वालिटीसुद्धा अप्रतिम आहे. खाली इकडे मॅन्युअल ए सी इथे मिळतो, सोबत हॅझार्डचं बटन आहे. इथे कुठल्याही प्रकारचा वायरलेस चार्जिंग नाही आहे, पण यू एस बी सी टाईपचं ऑप्शन कनेक्शन, ट्वेल्व वोल्टचं पॉवर सॉकेट आहे. अहो, फ्रंट पार्किंग सेन्सरसुद्धा इथे मिळतात. वर बघाल तर या ठिकाणी मित्रांनो मॅन्युअलमध्ये डे नाईट रिअर व्ह्यू देण्यात आलेला आहे. मुलांसाठी लागणारं पॅनोरामिक सनरूफ इथे तुम्हाला पाहायला मिळतं. ओके, जे खरंच खूप जबरदस्त आहे. बारा लाख सत्तावन्न हजार रुपये एक्स शोरूम प्राईस आहे. सोबत ambient light, multi coloured ambient लाईटिंगसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मल्टी कलर्ड आहे मित्रांनो. ठीक आहे, याचसोबत जे स्टेअरिंग आहे त्याची ॲडजस्टमेंट आहे, टिल्ट टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंट मिळत नाही आहे. ज्या सीट्स आहेत मी बसलो आहे या सीट्स खरंच खूप जबरदस्त कम्फर्टेबल आहेत. हाईट ॲडजस्टेबल या मित्रांनो सीट्स आहेत. कम्प्लीट ब्लॅक इंटेरियर आहे, लेदर टच देण्यात आलेलं आहे. ब्लॅक ग्लॉसी इसेन्स म्हणजे टच आपण जागेजागी पाहू शकता. ते इंटेरियर आहे ते स्पोर्टी बनवण्यात आलेलं आहे. तर बारा लाख सत्तावन्न हजार रुपयात इंटेरियरमध्ये एवढं काय मिळतं, पाठीमागच्या सीटवर काय ऑफर करतात त्या सुद्धा तुम्हाला सांगतो. बारा लाख सत्तावन्न हजार रुपयामध्ये काय मिळतं पाठीमागच्या ज्या रिअर सीट्स आहेत त्या म्हणजे इथे नी रूम तुम्हाला खूप चांगला मिळतोय. माझी हाईट फाय इलेवन आहे, हेडरूमसुद्धा सफिशियंट आहे. दो या ज्या सीट्स आहेत त्या बेंच फोल्डिंग सीट्स आहेत. पाठीमागचे rear A C vents, U S B चार्जिंगचं option, दोन मोबाईल होल्डर दिलेला आहे. इथे आहे ना आर्मरेस्ट मिळतोय तुम्हाला. जर वर बघाल तर तिथे आहे ना sunglass holder with L E D lights मिळतात. Okay, L E D lights या बाजूला सुद्धा मित्रांनो इथे एल ई डी लाईट मिळतात आपल्याला. ठीक आहे, आणि एवढंच नव्हे बारा लाख सत्तावन्न हजारामध्ये तुम्हाला इथं कर्टन्स पण पाहायला मिळतात. ओके, हे सिल्वर कलरमध्ये डोअर हँडल्स, पॉवर विंडोजचं बटन इथे आपल्याला मिळतं. याच्यामध्ये आहे ना नॉर्मल म्युझिक सिस्टीम आहे, ज्याच्यामध्ये चार स्पीकर, दोन ट्विटर आहेत, जे की Android to Apple CarPlay supported असणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो मी आता पेट्रोल गाडी चालवतोय, तुम्हाला माहीतच आहे. तर गाडी पहिली चालू करतो.
काहीच आवाज नाही. सुपर रिफाईंड सायलेंट इंजिन. ठीक आहे, वन पॉईंट फाय लिटरचं इंजिन आहे. तर नॉर्मल एकशे पंधरा B H P linear power आहे सिक्स थाउजंडला. आता ब्रेकिंग जर बोललं तर चारही टायरला डिस्क ब्रेक येतात, तर ब्रेकिंगसुद्धा अतिशय उत्तम आहे. कंट्रोल गाडी इमिडिएटली होऊन जाते आणि मॅन्युअल असल्याचा बेनिफिट हाच आहे की तुम्ही इंजिन ब्रेकिंगचा सुद्धा यूज करू शकता. सगळ्यात प्रथम व्हिजिबिलिटीबद्दल बोलूया. Because it's a S U V, तुम्हाला डेफिनेटली व्हिजिबिलिटीचा काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. ए पिलरमध्ये पण कुठल्याही प्रकारचा मोठा ब्लाइंड स्पॉट तयार होत नाही. मिरर चांगले मोठे आहेत, विंडशील्ड चांगले मोठे, बोनेट आरामात दिसते. सो तुम्ही इझिली कम्फर्टेबल गाडी आरामात चालवू शकता. स्टेअरिंग रिस्पॉन्स आहे ना तो खरंच सेल्टॉसचा कम्पेअर टू क्रेटा हा चांगला आहे. का ही आहे ना कनेक्टेड वाटते. ओके, या गाडीचं जे स्टेअरिंग आहे ते लो स्पीडला मित्रांनो लाईट आहे, हाय स्पीडला आहे ना डेफिनेटली हे हेवी होऊन जातं आणि तुम्हाला फील होतं. ओके, जसं not only German गाड्यांसारखं, बट कम हे तुम्हाला आहे ना कुठे टायर आहे ना हे पण तुम्हाला फील होतं. सो तुम्हाला सेफ आणि कॉन्फिडंट गाडी चालवताना वाटतं याच्यामध्ये. आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे स्टॅबिलिटी. बघा, एस यू व्ही आहे ना तेव्हा तुम्हाला बॉडी रोल जाणवतं, बट या गाडीमध्ये शंभरच्या स्पीडनं सुद्धा मी गाडी चालवली, बॉडी रोल खूप मिनिमल आहे. ओके, अजिबात तुम्हाला जास्त जाणवत नाही बॉडी रोल. गाडीमध्ये सेफ्टी फीचरसाठी सिक्स एअरबॅग्स दिलेले आहेत. ब्रेकिंगसाठी A B S, E B D सगळे चारही disc brake. Okay, electronic stability control आहे. Okay, so E S P प्रोग्रामसुद्धा आहे, त्याच्यामुळं बॉडी रोल खूप कमी आहे आणि ब्रेकिंगसुद्धा गाडीचं अतिशय उत्तम आहे. जर तुम्ही नाईट ड्रायव्हिंगची गोष्टी कराल तर या गाडीमध्ये हॅलोजनमध्ये प्रोजेक्टर मिळतात, फॉग लॅम्प्स नाही आहेत. सो थोडं तुम्हाला ना लाईटचा जो ब्राईटनेस आहे तो कमी वाटू शकतो. याच्या ज्या सीट्स आहेत त्या चांगल्या कम्फर्टेबल सीट्स आहेत, ब्लॅक सीट्स, फॅब्रिक सीट्स आहेत आणि अतिशय कम्फर्टेबल या सीट्स आहेत. हाईट ॲडजस्टेबल असल्यामुळं तुम्ही तुमची ड्रायव्हिंग पोझिशन आरामात याला सिलेक्ट करू शकता. अजून एक महत्त्वाचं आहे तर सस्पेन्शन. आता गाडीचे जे सस्पेन्शन आहेत, जुने जे सस्पेन्शन होते Kia Seltosचे ते अतिशय हार्ड होते. या गाडीचे सुद्धा अजूनही हार्ड आहेत, पण कम्पेअर टू प्रिव्हियस जनरेशन, म्हणजे प्रिव्हियस जी सेल्टॉस होती त्या सेल्टॉसपेक्षा हे हार्ड सस्पेन्शन नाहीत, सॉफ्ट केलेले आहेत. तर हे जे तुम्हाला आहे ना म्हणतो ना छोटे छोटे खड्डे तुम्हाला असं थडथड आवाज येतो, बट जेव्हा हाय स्पीडला गाडी चालवतो ना तेव्हा तुम्हाला गाडी चालवायला मजा येते. पण कम्पेअर तुम्ही क्रेटाशी कराल तर क्रेटाचे सस्पेन्शन तुम्हाला नक्कीच सॉफ्ट मित्रांनो इथे वाटणार आहेत. अर्गोनॉमिकली तुम्ही गाडी जर विचाराल तर प्रत्येक बटनपर्यंत मी आरामात पोहोचू शकतो, ओके, माझ्या ड्रायव्हिंग पोझिशननुसार. सो याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुठला प्रॉब्लेम नाही आहे. Day night rear view mirror तुम्हाला मिळतो मॅन्युअल, तेव्हा पाठीमागचं सुद्धा व्यवस्थित दिसतं. इंजिनचा परफॉर्मन्स मी म्हणेन की लिनियर आहे. लिनियर असून पण एकशे पंधरा बी एच पीची पॉवर आहे, ती कुठल्याही रस्त्यावर गाडी चालवण्यासाठी मोर दॅन इनफ आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही शंभर बी एच पीपेक्षा एकशे पंधरा बी एच पी नक्कीच चांगले आहे. बारा लाख सत्तावन्न हजार रुपयामध्ये तुम्हाला जर एक चांगलं पॅकेजची गाडी शोधता तर ही गाडी आहे. Highway stability, high speed stability अप्रतिम आहे. ओके, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. गाडी जरी मोठी असली तरी सिटीमध्ये चालवायला सुद्धा व्यवस्थित तुम्ही चालवू शकता. ट्रॅफिकमध्ये चालवण्यासाठी याचा बेटर काय आहे व्हर्जन, ते म्हणजे याच्यात फ्रंट पार्किंग फ्रंट सेन्सर दिलेले आहेत. त्यामुळं ज्यांना कोणाला प्रॉब्लेम आहे गाडी चालवताना किंवा असं वाटतं की किती डिस्टन्स राहिले हे समजत नाही, त्या लोकांसाठी फ्रंट सेन्सर हे खूप कामाला येतं. जसं बघा, मी गाडीजवळ जाणार तर इथलं लगेच तुम्हाला ना नोटिफिकेशन तुमच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवर येतं. ऑटोमॅटिक हेडलाईट्स आहेत. So convenient features, comfortable comfort oriented features आणि सेफ्टी फीचर्स असं जर मिळून पॅकेज जर करायचं म्हणलं तर हे एच टी के ऑप्शनल आहे. गेले सात दिवस झाले गाडी वापरतोय आणि जर मला विचाराल, मला जर पाहिजे तर मी कमी रनिंग असेल तर मी definitely H T K optional manual घेईल आणि जर माझ्याकडे जर रनिंग जास्त असेल तर मी याच्यामध्ये एच टी के ऑप्शनल जे डिझेल व्हेरियंट आहे ते सुद्धा मी नक्की ट्राय करेन. तर कारण तिथे मायलेज तुम्हाला वीस एकवीस मिळेल, ही तुम्हाला मायलेज काढून देईल सतरा अठराचं. मला अठराचं मायलेज या गाडीनं काढून दिलेलं आहे. दोनशे सत्तर किलोमीटरची ट्रिप होती सातारा मुंबईची. तर अशी ही Kia Seltos H T K ऑप्शनलचा drive impression आहे, जो की माझ्याकडून थम्सअप आहे. तर मित्रांनो, सेफ्टी फीचरसाठी सहा airbags, disc brake, A B S, E B D, E S C, traction control, hill assist हे कॉमन सेफ्टी फीचर स्टँडर्ड्स मिळतात. याच्यामध्ये टी पी एम एससुद्धा ऑफर करण्यात आलेलं आहे. ओके, आणि या गाडीचं जे ब्रेकिंग आहे ते खरंच खूप चांगलं आहे, हँडलिंगसुद्धा खरंच खूप चांगलं आहे मित्रांनो. हा पूर्ण walk around drive impression review होता आपल्या Kia Seltos H T K ऑप्शनलचा पेट्रोलचा गाडीचा. हँडलिंग खरंच खूप चांगलं आहे, मला तर मित्रांनो आवडलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही सजेशन असतील नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. असेच युजफुल कंटेंट पाहण्यासाठी आपल्या इन्स्टापेजला फॉलो करा, यूट्यूबला फॉलो करा, थ्रेडला फॉलो करा, फेसबुकवर सुद्धा आपण आहोतच आणि मराठी ऑटोगुरू डॉट कॉम या वेबसाईटवर व्हिजिट करून तुमच्या आवडते ब्लॉग नक्की वाचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.